काय व?
भाजी आणली.
मी म्हणलं कोणाचा तरी आवाज येतो या.
हा?
मी म्हणलं बापू आवाज येतोय कोणाचा तरी.
योग भाजी भाऊंना दोन पेंड्या,
त्या
साखर बी आणली,
काय घेऊन आल्यात बाप्पू?
साखर.
होय.
हा.
साखर आणली.
आम्ही म्हणते मला भाजी दिली मनीषाला, म्हणलं आणली.
ते
नाही, मला घरी आवाज येत होता.
हा मोठा.
गोडभर असला तर द्या, त्यामध्ये शाक असला.
हा आ नका नका भाऊ, मला अहो पित्त होत सा.
बस खाली बाई सारखंच आमकं झालं दमकं झालं.
त्या संपला.
बसती मी पण चहा नको. बापू तुम्ही जेवलाय का?
हो जेवण आलोय मी, पदशीर काय नाही अडचण. म्हणलं आता आधी आधी भाऊपशी जावा, मग तुझ्यापशी, मग आप्पांपशी, आणि मग तिकडे संजीकडे जायचं.
चाललं जोरात. हा असं नाही, मावशी काय घरीच असणार.
असेल नाही तर बघू, जाता जाता जायचं समध्यांच्यातनं.
हा
सगळ्याला आणले आपल्या दोन.
जाते.
लय भाजी भाजी काय सांगू मला.
काय सांगू,
काय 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 आहे
नाही म्हणा,
असले पेंडे
आहे
तिथं तर मार्केटला पडूनच येत नसते ते.
अजिबात नाही गेल्या उचलते ती.
आता तुम
आहे का?
नाही का ह्याला अजिबात का काय?
काय नाही.
हा ही पाच गेली तरी सामान्य राहायचं.
कितीला जाती? तुम्हाला मी काय म्हणलं होतं म्हणायचं जायचं त्यावेळेस.
रुपयाने जाते.
दिशा आल्या मला म्हणलं पाच रे जाऊ दे, मला पाच नाही म्हणायचं, दहा पंधरा वीस.
बाजार आम्ही दोघांनी केला का नाही म्हणून म्या की चार हजार कायमच येते, चार हजाराच्या वर.
हा आहे
बुधवारी चार, गुरुवारी चार, मार्केटवरनं दोन अडीच हजार.
हे ओकेच.
बापू जायची तिकडं
कुठं
पालखीला जेवण केलंय पप्पू बाबू.
तिकडं मग
कस कुठल्या पालखीला केलं या?
हा
कुठल्या पालखीला?
आपले आप
मावशीच्या का? ते वीस पोरांना केलं पुणे.
हा, त्याच्यामुळं
पण जेवण केलं या.
तिथं केलंय वय
हा
त्याने पुऱ्या भात भाजी केली.
मी अजून एक तास तास लागेल जाया.
हा, मग आहे की मी इथं.
हा
कशाने आयच्या इथे आणि
आणून देईल, देईल आणून कशाला.
देणार.
आईने सांगितलं असतं ना, आकाच्या घरी द्या, भाऊच्या घरी द्या.
हो भाऊच्या घरी द्या.
मावशी
मी म्हणलं बर.
हो का मैत्रिणींना बस झाले दोनच पेंड्या बाप.
नाही ह्या दोघीला म्हणले द्या.
नानीला आणि ताईला वय.
एक एक एक
तुम्हाला दोघीला पण दिलंय गाय बायांना. हा किती छान आहे मैत्रिणींना बघा की. बापू कोथमीर काढाय आली की व.
हो काढतोय की.
हा ना, थांबा लागते घेऊ.
कोथमिरीच्या चार पाच झाल्या.
आ तिकडं न्यावं लागते ना की.
हा
तीनच बाद झाले.
हो
चला. आ
पालखी म्हणलं कसली जेवायला गेली.
ह्या काय तर ठेव, नीट करा येईल म्हणजे.
एक सुटली.
असून द्या, सुटून द्या.
अजून कोथिंबीर मात्र आली इकडे चांगली विकायला.
लय भारी. आणि गावरा नाही हो.
हो गावरान गावरान.
तुम्हाला दोघीला पण एक एक दिली काय बायांना.
चार आणल्या.
आईने आईला माझ्या
मला आलाय कटाळा, तिनं कुठलं मॅच उपटलंय ना.
पण आईच्या कसं काय ध्यानात.
म्हणलं मला मी म्हणलं कवा आता उपटावं मरू द्या.
या पाणी घे बापू, पाणी दे. अगं बाई
तुमच्याकडे नाही, आमच्याकडे शितोडा येतोय ओली ओली.
इथं नाही पाऊस आमच्या इकडं ना, गवत सगळी सुकल्यात इथं.
हम्म.
आणि बापू चार पाच दिवसापूर्वी आलत, मी व्हिडिओ काढला मैत्रिणींना, ती व्हिडिओच माझ्याकडून स्टोरेज फुल भरलं आणि ते व्हिडिओच गेला.
हा गेला ती. हम्म कुठं गेला कोणास
नाही, स्टोरेज फुल भरल्यावर ते डिलीट केलं ती व्हिडिओ, त्यातच बापूंचा व्हिडिओ आहे.
म्हणलं जावं आता, झालो आपलं भाऊची साखर होती आणि भाजी आणली आपलं, लय नाही पण दोन दोन पेंडे आणले आपले, तेवढं समाधान.
हा हम्म. आणि ते आई विचारते भाजी दिली का, दिली का.
हा नाही दिल्यावर काय हो, घरी गेल्यावर पिसळल नाही, त्याच्यामुळं आपलं गप बसायचं.
आणि ते त्या दिवशी त्या दिवशी व्हिडिओ मला लय आवडला मैत्रिणींना. अगं बापू म्हणले पाणी तापवतो मी लवकर उठून आला म्हणजे बघून ते फेकून
<laughs>
बघूनच फेकून देईल म्हणले.
नाही मला मी आंघोळ पाणी तापवतो, आंघोळ करतो जातो तिकडे, कसं ठरवा.
बाबळ पडली बापूंची. एक झाड देऊ का तुम्हाला सावलीला?
नाही हाय आंबा तिथे अन्नाचा वरते.
नाही लावायला
नाही काय नको, काय नाही लावायचं आंबा नको, काय नको. आपलं होतंय तवर काय दोन वर्ष काय करायचं जवळ होतंय तवर. हो
नाही, असू द्या, उलट शरीराचा व्यायाम पण होतो या.
सुखीस. हा
आणि कसं राहतं, शेती पण होती, पडीक पडत नाही, पोरं जात नाहीत रानात म्हणल्यावरती होतंय सगळं व्यवस्थित.
हो कोणाला काय म्हणण्यापेक्षा
हा आणि सगळ्यांना दिसतं बापू किती काम करतात, कसली भाजी आणली.
नाही करतोयच लबाड नाही दिसतंय म्हणण्यापेक्षा करतोय काम, बाकी काय नाही.
हा हा आता
हा आपल्या आपल्या कष्टाचं खातो, कोणाला काय म्हणायचं नाही, काय नाही काय नाही. हम्म.
आणि बापूंच्यावरच मी पण पडली मैत्रिणींना. काय होतं, मला राग आला ना तर मग मी बोलते फडा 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 फडा, कारण का बापू बी कधी कोणाचं ऐकून घेत नाही. तर बापूंनी कधी कोणाचं ऐकून घेतलं नाही म्हणून मला पण ती सवय नाही ऐकून घ्यायची.
नाही नाही आणि आपल्याला पुढचं बोलायचं नाही कोणाला आणि काय नाही मनीषा.
आणि पुढचं कोण बोललं तर आपण सोसत नाही.
आणि आपल्या पुढचं बोलल्यावर मग राग येतो, बाकी काय नाही.
हा मला काय काल व्हिडिओ टाकायची गरज नव्हती, पण मला ती सात आठ महिने झालं, एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, आज एक कमेंट केली ठीक आहे, परत दुसऱ्या चार दिवसांनी एक कमेंट, आठ दिवसांनी. माणसाची एक कॅपॅसिटीच असते कुठल्याही गोष्टीची ऐकून घेण्याची, की बाबा तुमचं ऐकून किती दिवस घ्यायचं, कारण का मा कुणाला हवंच नाही आली अशी युट्यूब वरती कुणाला बोलायची तडा तडा काय. पण काय काय साहेब म्हणलं, एक दादा मला म्हणला का असं सोशल मीडियावरती नको बोलत जाऊ तू असं कडा कडा. पण दादा त्यांना त्यांची लायकी कधी कळणार, त्यांना त्यांची भाषा कधी कळणार?
नाही. आणि कोण्याच कोणाला काय म्हणून आहे हो, जे जे त्याच्या परीनं. आणि काय नाही हो, गरीब श्रीमंत समधी माणसं सारखीच आहे.
पण माणूस पळत करत कशासाठी करत.
हा,
आता त्यांचं काय एक जण काय म्हणते तिच्याकडं मनीषासारखं काय काय जणांना म्हणले मनीषासारखं लय उतू नका मातू नका लय पैसा आहे. आता मला सांगा मी कधी उतली मातली बापू?
काय नाही काय नाही. आणि काय उपमात करायची इथं?
हा बर आलं गेलं तरी माणूस काय कोणाला देत का?
नाही देत का घेत नाही, काय नाही. फक्त सुखी आणि दोन शब्द गोड बोलण्याला किंमत आहे.
गोड.
आणि माणसं कमवा गाड्या, कमवा म्हणजे गोड बोलून आपलं राहा, नाही तर वाईट समध्या बरोबरच. आणि परत घरात झोपल्या कोणी सुद्धा गाठ घ्या येत नाही.
हा कोणी सुद्धा येत नाही गाडी घ्यायला.
म्हणजे लबाड नाही बोलत मी मनीषा.
हो
परत त्याला ध्यान होतं माणसाचं. आणि कोण येतो ज्याच्यापाशी जास्त पैसा आहे ते काय बाय म्हणजे मी बघतो काय बाय.
हो
तर परत म्हणते ते येतच नाही ना का आता, कमन येत नाही आता काय यावं, काय म्हणून यावं.
ते हा
पहिले का बाबू आले तर म्हणायचं कशाला आलाय माणसं, म्हणजे म्हणले ती या काय कशाला आलाय, नाही आल तुझं.
हा माणसाने गरिबी आली तरी हा
आता काय कशाला काय आहे ना आपलं च्या पाणी काय चाललंय म्हणायचं, हे बस एवढंच बोलायचं.
ही बी दिवस निघून जाते का नाही?
जात्यात प्रत्येकाचं जात्यात. आणि सुखी रागाड्या समधी एवढंच म्हणणं आहे. कोणाच्या उचापाच्या नको आणि काय नको, आणि सुखी जागा होय मनीषा,
हम्म.
हा कोणी कुणाला काही म्हणायचं नाही.
काय नाही
मी कुणाला हा मला
म्हणायचं नाही, आपापल्या परीनं आपापल्या जगायचं. आता मी मी डोंगर केला उलटा पालता, आता रानात खर्च करतोय आणि त्याचा तोटा आल्यावर जगाला म्हणून उपयोग आहे का मनुष्य?
मी कधी व्हिडिओ मध्ये कुणाला काय म्हणले नाही. आपलं
जळलं जळलं काय करायचं? आता माझी मोटर बी जळली, पाईप बी तुटला, ही मी आता दुसऱ्याला बडबड करून जमल का?
गेले एका दिवसाचं पैसे
आपलं गप्प बसायचं हो. गेले दहा हजार रुपये जायला गेलं, पैसे जायासाठीच असते, राहण्यासाठी नाही, पैसे जाण्यासाठी असतात.
हम्म.
हा
हा, ह्याचा नियम आहे. पैसा आल्यावर ठेवल्यावर मग खायचंच बंद करावं लागेल आणि हिंडायचं.
आवक जावक राहिली पाहिजे. लक्ष्मी चंचल असते, एका जागेवर कधी थांबत नाही.
वा नाही, पैसे जाण्यासाठीच असते तर प्रत्येकाचं. हा, जाऊ द्या,
असू द्या.
बरं तर त्यांना बसू द्या, मी आता व्हिडिओ करते पण.
निवांत जातो आता. हा, हम्म,
हा
काम चाललोय बापू, जेवलंच नाही तुम्ही.
जेवलं नाही, फक्त लाडू खाल्लं, जेवून आलत.
जीवन आलोय मी.
काय वीरू शाळेत गेलता का तू आज?
टाकलं टाक टाकलं काय घातलं गळ्यात.
निघालं बापू. कोणी आणली भाजी र?
बापूने बापूने आणले, बापूने आणले, बापूला चालू
बापूंनी आणली का? होय काय बू?
येऊ का मग?
हा जावा दमाने.
म्हणते बापू बाबा.
लय मोठा हेलपाटा झाला भवानीनगरला जायचं.
नाही, गेला.
नुसतं अशी विकायची,
साखर आणल्याशिवाय.
हा,
नुसती अशी विकायची.
गाडीला काय झालंय बापूंच्या? वाचते इकडं ताईने नाणी तवर नीट केली भाजी.
अगं
<laughs>
माती ना त्याला
हा, म्हणूनच इथं ठेवली. संध्याकाळीच करावं लागेल भाजी, उद्या एखादं आहे.
काय एखादं आहे आणि मग नास होती तशी भाजी.
हा, आलं बाप्पू आणि लगेच गेलं बी. अजून मावशीच्या इकडे जायचंय त्यांना, त्याच्यामुळे लगेच गेलं. मी लावली होती डोक्याला मेहंदी, ती धुयची राहिली होती, धुतली आणि मग बापूंकडे गेली. आवाज येतो ना इथनं, म्हणजे काय झालं बाप्पू आल्यावरती भाऊचं भाऊंला आवाज येत नाही, ऐकू येत नाही, त्यामुळं मग भाऊंला मोठ्या मोठ्याने बोलावं लागतं. मग ते दोघांचा आवाज येत होता, म्हणले म्हणलं बापूच आले तर इथं, आवाजावरूनच ओळखलं होतं मी.
मी आवाजावरच बोला.
हा,
आमचा वैभव अं,
गणेश गावात गेला मैत्रिणींनो, गावातनं पाच किलो डाळ आणली मटकीची, सगळी संपली होती सांडग्याची त्यामुळं, आणि दोन किलो शेंगदाणा घेऊन आला शेंगदाण्याच्या लाडूसाठी. <laughs> चला आता बाय सगळ्यांना, जेवण वगैरे सगळं झालंय.